की सिरीचं पूर्ण नाव काय? म्हणजे सिरीज आहे तेवढंच नाव आहे तिचं. मग तिचं आडनाव नाही का आपल्यासारखं पाटील वगैरे असं. काकाचा हात लागल्याशिवाय भाजीला चव नाही येत आपल्या. Hello, good morning and welcome back to the channel. आम्ही आहोत सागावेला एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज खूप लेट झालं आहे. सकाळी उठल्यानंतर बरंच काय काय आम्ही केलं, जाळी वगैरे लावायची होती, तुम्ही ते सगळं बघितलंच. त्यानंतर माई पप्पा गेले तर सफा आला, शुभम लागलाय मागे खेळायला मस्त क्रिकेट. आणि मी आणि नऊने जस्ट आंघोळ केली. नऊचे पण मस्त मी केस धुतले, मी पण आज मस्त केस धुतले. आणि जेवण पण माझं रेडी झालेलं आहे, कारण की मम्मी मोठ्या सुट्टीवर गेले एका लग्नासाठी खास. सो पप्पांचं वगैरे पण जेवण बनवायचं होतं आणि पप्पा लवकर जेवतात म्हणून मी लवकर बनवून ठेवलं. आता फक्त एकदा भाजी चेक करते आणि त्याच्यानंतर मग पप्पांना विचारायला जाते की कधी जेवणार. त्याच्यानंतर मग तुम्ही आहातच, भरपूर काय काय शेअर करायचं, कारण की खूप दिवसांनंतर मी आज व्लॉग करते. So you guys stay tuned, bye. माझ्यासोबत आज नऊने पण मस्त आंघोळ केली, आम्ही दोघीने पण केस धुतले काय ग, आणि आम्ही काहीतरी तुम्हाला दाखवणार आहोत ना. चला आता फटाफट आम्ही हे सगळं आवरतो. आज केस धुवायला आम्हाला अक्षरशः शॅम्पू पण नव्हता घरी, म्हणजे विसरून जातो की इथे आहे की नाही. सो दुकानातून मस्त सॅशे आणलेले, नऊच गेलेली म्हणजे आणायला. आणि आज तुम्हाला मी देव्हारा दाखवते, इतकं सुंदर वाटते, म्हणजे ही फुलं इतकी छान दिसते. काकाचा हात लागल्याशिवाय भाजीला चव नाही येत आपल्या. <laughs> हा लगेच ही पण आपल्या घरची मस्त कोथिंबीर. चला आता जेवू आधी आणि मग आपलं हे बाकी. हा तू जेवत नाही आता लगेच? हॅलो, सो मी सगळं आवरलेलं आहे, जेवण अजून आमचं बाकी आहे, पण त्याआधी मला तुम्हाला काहीतरी इंटरेस्टिंग सांगायचं आहे. तुम्हाला माझी केस तर माहितीच आहेत, माझ्या केसांना भरपूर व्हॉल्यूम आहे आणि त्याच्यामुळे ना नेहमी काय होतं की ड्राय करताना ना म्हणजे माझा पूर्ण एक दिवस जातो. म्हणजे सकाळी धुतली तर ती संध्याकाळपर्यंतही पूर्ण सुकत नाही आणि कधी कधी मग इरिटेट होते की लगेच सुकत नाही वगैरे. सो त्यासाठी मी एक सुंदर असा प्रॉडक्ट ऑर्डर केलाय आणि तोच मला आज तुम्हाला दाखवायचा आहे.
सो तो
तो प्रॉडक्ट आहे अगारोचं Volumizer Hair Dryer model HV2179. खूप सुंदर असा हा प्रॉडक्ट आहे आणि कधीपासून मला घ्यायचा होता. आणि हा इतका सुंदर ब्रश आहे की हा फक्त ड्राय करत नाही तुमचे केस, पण स्ट्रेट पण करतो आणि भरपूर जास्त व्हॉल्यूम पण देतो. सो मेन ह्याचा पर्पज तेच आहे की व्हॉल्यूम देणं. माझ्या केसांना बऱ्यापैकी व्हॉल्यूम आहे, पण मला ड्राय करण्यासाठी ह्याची खूप हेल्प होते. मी हा ऑलरेडी एकदा यूज केलेला आहे, मी रिझल्ट बघितला आणि त्याच्यानंतर मी रिव्ह्यू करते. मी इथे क्लिप पण टाकेल जेव्हा मी हा यूज केलेला. सो असा काहीसा हा ब्रश आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक मॅन्युअल पण मिळेल, ह्याच्यामध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत. हे वॉरंटी कार्ड पण त्यांनी ह्याच्यासोबत दिलेलं आहे. जस्ट माझं आवरून झालं आणि मी आत्ताच केस पण धुतले, तर मी फक्त टॉवेलने थोडीशी पुसल्यात, तो तशीच आहे. तर मी एकदा गुंत काढून घेते. पहिल्यांदा आपण गुंत काढून घेतली की एकदम इझिली ब्रश आपल्या केसांवरून मूव्ह होऊ, म्हणून आपल्याला ही स्टेप फॉलो करणं गरजेचं आहे.
होऊ शकतो आहे.
मी छोटे छोटे सेक्शन्स घेते कारण की त्याच्याने इझी पडतं करायला. तुमचे जर केस थोडे पातळ असतील तर तुम्ही डायरेक्टली फिरवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण मी थोडेसे सेक्शन करते, त्याच्याने तुम्हाला रिझल्ट पण व्यवस्थित दिसेल. सो आधी मी लो स्पीडवर करते आणि त्याच्यानंतर मग मी हाय स्पीडवर जाणार.
Ceramic tourmaline coating brush head आहे. ॲक्टिवेटेड चारकोल ब्रिसल्स आहेत, ज्यामुळे केसांमधून ब्रश मूव्ह करायला फार इझी होऊन जातं. अँटी स्काल्डिंग टिप त्यांनी दिलेली आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही इझिली ड्रायर होल्ड करू शकता आणि इझिली केसांवरून मूव्ह करू शकता. स्विवेल पॉवर कॉर्डमुळे ड्रायरची मुवमेंट इझी होऊन जाते. सोबतच ह्यामध्ये तुम्हाला 3 हीट आणि 2 स्पीड सेटिंग मिळते. आयोनिक टेक्नॉलॉजीमुळे फ्रीज पण खूप कमी होते. जसं तुम्ही बघू शकतात, माझे केस बिलकुलच फ्रीझी वाटत नाही आहेत.
सो लुक ॲट दिस, एकदम मस्त असे आणि अगदी सॉफ्ट होतात. हा, हे मी ॲक्च्युली लास्ट टाइम यूज केलं ना तेव्हाच मी ऑब्झर्व केलं की खूप जास्त सॉफ्ट होतात. आणि आता मी 3-4 दिवसानंतर केस धुतले तर एकदम म्हणजे चारही दिवस माझे केस एकदम मॅनेजेबल. तुम्ही बघू शकतात किती सिल्की आणि सुंदर वाटत आणि फ्रीज फ्री. हा, ते महत्त्वाचं आहे कारण की आपली केस धुतल्यानंतर आपण टॉवेलने जेव्हा पुसतो आणि ड्राय करतो त्या फ्रीझी खूप होतात, पण इथे एकदम फ्रीज फ्री झालेली आहेत माझे केस आणि I love it. <laughs> खूप साऱ्या जणांना प्रॉब्लेम असतो की क्राऊन सेक्शनमध्ये त्यांचं तितकासा व्हॉल्यूम नसतो. सो त्यासाठी ह्या ब्रशचा तुम्ही खूप सुंदर वापर करू शकता. मी हे क्राऊन सेक्शनमधले थोडेसे केस घेतलेले आहेत आणि मी फक्त 2 वेळेस फिरवला ब्रश माझ्या केसांवरून, ह्या क्राऊन सेक्शनवरून, and look at the volume.
म्हणजे इतकं छान वाटतं ना, इतके बाउन्सी केस होतात आणि इन्स्टंटली ड्राय पण होऊन जात, म्हणजे दिवसभर ते सांभाळण्याची गरजच नाही. म्हणजे माझ्यासाठी हा प्रॉडक्ट बेस्ट आहे, बेस्ट. ओ कधीच माझे केस असे होत नाही. आणि बघितलं, अतिशय सुंदर असा प्रॉडक्ट आहे, तुम्ही पण घेऊ शकता. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि घेतल्यानंतर ट्राय केल्यानंतर तुम्हाला आवडलाच तर मला कॉमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. हॅलो, मी फटाफट व्हिडिओ केला, इतका टाईम गेला माझा. त्यात शुभमने आणि दादांनी जेवण पण घेतलं आणि जेवण पण घेतलं. आम्ही दोघे आता जेवायला लागलो. सगळं अजून आवरायचं, म्हणजे कपडे पण मेन म्हणजे धुवायचे होते आणि मला व्हिडिओ तो एडिट करून लगेच सेंड करायचा. सो मी कपडे आता मशीनला लावले आहेत. मम्मी पण आली बाय the way, मोठी मम्मी, सो ती पण भेटेलच. कोणीतरी पाहुणे पण आले तर ते गेले.
काकू, आपल्याला गाणं पण माहित होतं ना?
<laughs> आम्ही विचार केलेला मम्मी मस्त 2 दिवस, दोन नाही म्हणजे काल गेलेली आणि काल रात्री आलीच नाही.
फ्रायडेला गेलेले.
लाईक मम्मी नसली का असं कंटाळा येतो, नाही तर मम्मीच्या 10-12 फेऱ्या असतात दिवसातून, इकडून तिकडून, आणि हाका पण चालूच असतात. म्हणून आम्ही ठरवलेलं की मम्मीवर एखादं गाणं बोलू, पण आम्हाला काही सुचतच नाही आहे. पप्पा एस पाहिजे होते, त्यांनी लगेच बनवलं असतं. काका आमचा मॅचमध्ये बिझी ना. <laughs> तरी इती नाही आहे, इती गेले. आणि अद्वीची आज आहे स्कॉलरशिपची एक्झाम, सो ती सकाळीच गेली. मस्त जेवण झालं, बरं वाटलं जरा आता आणि आता निवांत बसलोय.
पण तुला ते
हाय नऊ, आज नऊ सकाळपासून इकडेच आणि नऊचे केस बघा. मला हा ड्रायर वापरायला लागतं असे केस आणायला नऊचे. ओ my God, उडतायत तर बघ ना किती छान वाटतात शुभम. वा, अभ्यास पण चालतो आमचा मध्ये मध्ये आणि मध्ये मध्ये पण.
नऊचे फक्त दातच खराब आहेत, बाकी सगळं नऊच.
<laughs> नऊ इकडे बघू तुझ्या खिडक्या नऊच्या बरोबर आता दाखव. <laughs> शुभम गेला मस्त वरती झोपायला, पण मला बिलकुल झोपायची इच्छा नव्हती, कारण की दुपारी झोपलं ना की वाट लागते. म्हणून आम्ही मस्त बसलोय आणि नऊसोबत माझं टाइम. ओ my God, हाय लगे. आणि नऊला काढायची आता मेहंदी. मला माहिती नाही हिच्या शाळेत अलाउड आहे की नाही, पण ही सांगते, सो मी काढते. आणि सो आमच्या नऊला प्रश्न पडलाय. नऊ सिरीसोबत खेळत होती की हे सिरी हे सिरी, कधीपासून तेच चाललं. सो नऊ बोलते की सिरीचं पूर्ण नाव काय? मी म्हणले सिरीच आहे, तेवढंच नाव आहे तिचं. मग तिचं आडनाव नाही का आपल्यासारखं पाटील वगैरे असं? मी बोलले अजून तरी नाही, तुम्हाला माहिती असेल तर सांगा आम्हाला कॉमेंट करून सिरीचं नाव. <laughs>
मध्ये एकमेकांशी नेहमीच हे झुंजत असतात. आज मात्र आपल्या ओनरसाठी, आपल्या टीमसाठी खेळताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा ज्याने 2 पॉइंट घेतले होते तोच रेडर मैदानाच्या आतमध्ये 5 डिफेंडर असताना हनुमान संघाकडून 5 नंबरची जर्सी ज्याने परिधान केलेली आहे गौरव पाटील. या ठिकाणी काय घडलं जाते, कव्हर फिरली गेली, कव्हरला कॉर्नरची साथ मिळाली, रायडर मात्र टॅकल होते. पॉइंट.
आणि आम्ही गेलेलो कबड्डीच्या मॅच बघायला आणि वाजल्यात ऑलमोस्ट 12:30. आत्ता आम्ही घरी आलो आणि मी खायला लावला शेंगा आणि शुभम थोडंसं जेवला. माई पप्पा पण संध्याकाळी लेट आले. त्याच्यानंतर मग आम्ही मॅच बघायला गेलो, मम्मी पण लेट आली आणि काय नाही, त्याच्यानंतर डायरेक्ट आता 12:30लाच घरी आलो. सगळे झोपल्यात, <laughs> आम्ही दोघं जागे आहेत. आता खातो आणि त्याच्यानंतर झोपूया. त्याच्यानंतर उद्या सकाळी पण बरंच काय काय आहे. मी तर जाणार आहे, आधी आम्ही जाणार आहोत प्रफुल्ल दादाकडे म्हणजेच हृदयाकडे. त्यांनी नवीन घर बांधलं आहे, सो त्याची पूजा आहे. आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट जाणार पालघरला, कारण की माझं वर्किंग आहे. शुभमला सुट्टी आहे, सो तो तिथेच थांबणार आणि माई बाप्पा पण तिथेच असतील. सो let's see, आपण उद्या भेटूया सकाळी. हॅलो, मस्त अशी तयारी झाली आणि आम्ही निघालेलो आहोत. मम्मीला पटकन भेटते, 9चा बेल्ट होता तो देते स्कूलचा आणि मग आपण निघू. चला नाही, भाकरी हेच बोलतात नको सांगते, तिकडे आहे नाश्ता. मग काय नको, जाम आहेत पप्पा घरी आहेत बऱ्याच. हा 9चा बेल्ट. अश्विनी आणि 9 झोपलेले. अश्विनींना बरं नाही, मम्मी आणि पप्पा नाश्ता चालू होता आणि मम्मीची चाललेली भाजी. आता आम्ही फटाफट निघतो, वाजल्यात 8:45 आणि मला तिथे जाऊन पूजेला लगेच घरी जायचं, कारण की माझं आहे ऑफिस. बाय.
अशा प्रकारे इथे साप फाटलेले आहे, साप बघितल्यामुळे.
माझी पाडलेली आणि तुझी आंधळवट होतं आणि हा त्याला नाग बोलतो ना. आम्हाला कोणी बोलवलंय? काय करू द्या?
इकडे इकडे.
ऐ ऐ काय ना, अरे अरे अरे, तू तिच्या घरी आला म्हणून ती.
ए चला, हे काढ, चप्पल काढा, चप्पल काढा.
चल ना, तुझी रूम दाखव आम्हाला. ना हातावर काय ते आ रंगवलंय?
ही बघ रांगोळी.
अरे अरे, मजा बघ इकडे आले तिला.
राधेकृष्ण.
तुझ्या घरी काय म्हणून बोलवलं? आम्हाला जेवायला देणार का? हो हो. काय जेवण आहे?
मी तर चमकीचा घातलाय.
तू कसा घातला? दीदीने बघ किती भारी तयारी केले ती बघ, आणि तू बघ.
शिवजीने पण चमकीचा घातलाय, आम्ही तर चमकीचा घातलाय. तू चमकीचा नाही घालत का ग?
तिला चमकीचाच घातलेला घालून नाही देत.
लगेच चमकीचा घालायचा.
बरी. वजन आहे ते वजन. हो हो, तोंड पण त्याने धुतलं नाही.
नाही, हलका हलका फुश आहे, हलका फुश.
तुमच्याकडे पूजा आहे ना, तर आंघोळ केली की नाही? हो केलंय.
आम्ही ना त्या दिवशी वसईला गेलेलो आणि तिकडून येताना ना दहिसरवरून यायचं होतं आणि अगदी 5 वाजलेले I guess, मम्मीची शाळा सुटायची वेळ झालेली, म्हणून मी शुभमच मला बोलला की चल मम्मीला भेटून येऊ. सो आम्ही मस्त शाळेत गेलेलो, अगदी शाळा सुटायला आणि आम्ही गेलो. आणि ॲक्च्युली मम्मीची सगळी पोरं म्हणजे मम्मीच्या शाळेतली सगळी पोरं, काही जण असे बाहेर बसलेले, पहिलीचा वर्ग बाहेर बसलेला, त्यानंतर तिसरी वगैरे आतमध्ये होते आणि मम्मी म्हणजे चालू होतं त्यांचा अभ्यास वगैरे. त्याच्यानंतर मम्मीने असंच रिक्वेस्ट केली त्या पहिलीच्या मुलांना की ह्यांना मस्त एक कविता बोलतात की बडबड गीतं वगैरे बोलतात, मला नाही माहिती, पण बोलून दाखवा. ती इतकी एक्सायटेड मुलं लगेच उठली आणि इतकं सुंदर त्यांनी ते कविता किंवा गीत म्हटलं, इतकी मजा आली. म्हणजे शुभम आणि मी इतके हसत होतो.
लोटे बाबा झोपता किती, झोपता किती? 8 तास दिवसा, 8 तास रात्री, 8 तास दिवसा, 8 तास रात्री. लोटे बाबा, लोटे बाबा, लोटे बाबा, लोटे बाबा, खाता तरी काय, खाता तरी काय? 5 लिटर दुधासंगे, 5 लिटर दुधासंगे 10 किलो पुरी, 10 किलो पुरी. लोटे बाबा, लोटे बाबा, लोटे बाबा, लोटे बाबा, काय करता काम, काय करता काम? काम शब्द ऐकतात, काम शब्द ऐकतात, येतो मला घाम, येतो मला घाम.
वा वा वा, टाळा वाजवा, टाळा वाजवा. हॅलो, आणि वाजलात ऐगोय किती रे, संध्याकाळचे 7:15. सकाळी आम्ही मस्त प्रफुल्ल दादाकडे गेलो, तिथे छान अशी पूजा झाली. मी लवकर निघाली, म्हणजे लगेच निघाली, पूजेला सुरुवात झाली आणि मी निघाली, माझं ऑफिस होतं. त्याच्यानंतर आली तर ट्रेन 20 ते 25 मिनिटं लेट. त्याच्यानंतर ती केळव्याला सायडिंगला, म्हणजे मला पोचायलाच इथे 12 वाजले, इतकं लेट झालं. पण आली, काम चालू झालं, सगळं झालं. आणि त्याच्यानंतर दिवसभर कोणीच नव्हतं, माई पप्पा शुभम सगळे तिकडेच होते. आत्ता आले हे, ते पण रिलायन्सला गेलेले, भरपूर सामान आणायचं होतं, तर सगळं सामान वगैरे आणलं. आणि आत्ता मी निघालोय कुठेतरी जायला, मी तुम्हाला ते नंतर कधी व्हिडिओमध्ये सांगेन, पण कदाचित आपण ट्रेंड्समध्ये किंवा झुडिओमध्ये पण जाऊ. Let's see, तिकडे जर गेलो तर मी व्लॉग नक्की बनवेन. पण हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हॉल्युमायझर नक्की ट्राय करा, अगारोचं खूप सुंदर आहे. म्हणजे जर तुम्ही खरोखर म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल एका चांगल्या ड्रायरमध्ये तर नक्की अगारोचं ट्राय करा, कारण की कॉस्ट पण मला असं वाटतं फिलिप्सचं वगैरे जे आहे ते फक्त ड्रायर आहे, हे ड्रायर प्लस स्ट्रेटनर आणि प्लस व्हॉल्युमायझर असं मिक्स आहे. आणि ते तुम्हाला जर 2000च्या आत मिळत असेल तर वेल अँड गुड, चांगली ऑफर आहे ॲक्च्युली तुमच्यासाठी. सो नक्की ट्राय करा. आपण भेटूया अशा एका नवीन व्लॉगमध्ये. I am so excited for upcoming vlogs, कारण की थोडेफार आता चेंजेस येणार व्लॉगमध्ये. मी थोडं जास्त ओपनली तुमच्याशी बोलणार का ते तुम्हाला पुढे कळेलच. हाय, तुम्ही एक्सप्रेशन तरी देऊ शकता. <laughs> चलो बाय, आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. ओके, टाटा.